सव्वीस अकराचा मुंबईवरती दहशतवादी हल्ला झाला, या घटनेला नुकतीच सतरा वर्ष पूर्ण झाली होती आणि ही घटना ज्या परिसरात घडली ते म्हणजे मुंबईचं प्रवेशद्वार असलेलं gateway of इंडिया आणि या घटनेचं साक्षीदार असलेलं ते म्हणजे ताज हॉटेल. खरं तर मुंबईवरती हा दहशतवादी हल्ला झाला, या घटनेला आता सतरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यामुळेच आता गेटवे ऑफ इंडियावरचा सुरक्षिततेचा जो मुद्दा आहे तो कुठेतरी ऐरणीवर आला आहे आणि त्याचं कारण म्हणजे गेटवे ऑफ इंडियाजवळ जेव्हा आपण प्रवेश करतो त्या प्रवेशद्वारावर असलेली सुरक्षा व्यवस्था. खरं तर ह्या gateway of इंडिया परिसरामध्ये अनेक पर्यटक पर्यटनासाठी येत असतात. मुंबईचं प्रवेशद्वार असल्यामुळे या जागेबद्दल सर्वांनाच आकर्षण असतं. केवळ मुंबईतून, राज्यातून आणि देशभरातून नाही तर इतर अनेक परदेशी पर्यटकसुद्धा gateway of इंडिया आणि अथांग समुद्र बघण्यासाठी येत असतात आणि याच पर्यटकांची सुरक्षा कुठेतरी वाऱ्यावर आहे का असं प्रश्नचिन्ह एका घटनेमुळे समोर येत आहे. ते म्हणजेच गेटवे ऑफ इंडियाजवळ जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा एक सिक्युरिटी बोर्ड येतो, एक सुरक्षा यंत्रणा येते आणि या यंत्रणेतून महिला आणि पुरुष अशा दोन वेगळ्या रांगा असतात. दोन्ही रांगांमध्ये महिला पोलीस सुरक्षा व्यवस्थासुद्धा असते, त्याचसोबत पुरुष पोलीस सुरक्षा व्यवस्थासुद्धा तैनात असते. मात्र या दोन्ही ठिकाणी बॅग स्कॅनिंगसाठी ज्या मशीन आहेत त्या मशीन बंद असल्याचं आमच्या निदर्शनास आढळून आलेलं होतं, आमच्या निदर्शनास आलेलं होतं आणि याचाच पाठपुरावा करण्यासाठी इथे असलेल्या पोलिसांना जेव्हा विचारणा करण्यात आली तेव्हा पोलिसांचं असं म्हणणं होतं की या ज्या स्कॅनिंग मशीन आहेत त्या मागील दोन दिवसांपासून बंद होत्या. मात्र तुम्हाला जर शेजारी याचे व्हिज्युअल्स, याचे जे दृश्य आहेत ती मी दुपारी दीड ते पावणे दोनच्या सुमारास घेतलेली आहेत. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस दुपारी दीड ते दुपारी पावणे दोन या पंधरा मिनिटांच्या कालावधीमध्ये मी ही दृश्य घेतलेली आहेत आणि या दृश्यांमध्ये तुम्ही पाहू शकत असाल की या स्कॅनिंग मशीनवरती धुळीचा अक्षरशः जाड थर आहे तो आहे, त्याचसोबत ज्या वायर्स आहेत त्यासुद्धा लटकलेल्या आहेत. त्यामुळेच महिला पोलिसांनी ज्या पद्धतीने सांगितलं की दोन दिवसांपासून ही स्कॅनिंग मशीन बंद आहे, तर हे कुठेतरी संशयास्पद वाटलं किंवा हे कुठेतरी थोडं चुकीचं वाटलं, म्हणून मी स्वतः ते स्कॅनिंग मशीन जे आहे ते बघितलं होतं आणि त्यामध्ये मी पाहिलं की त्यावरती मोठ्या प्रमाणावरती धुळीचा जो थर आहे तो दिसलेला होता. त्यामुळे जर का दोन दिवसांपासून स्कॅनिंग मशीन जर ती बंद असेल तर धुळीचा दोनच दिवसात एवढा जाड थर लागू शकतो का, हे प्रश्नसुद्धा समोर येतात. पोलिसांनी जी गोष्ट सांगितली तीच गोष्टीची पुष्टी करण्यासाठी किंवा ती गोष्ट खरी आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी याच गेटवे परिसरामध्ये असलेले जे फोटोग्राफर्स आहेत, जे इथं चोवीस तास असतात, त्यांच्याशी सुद्धा मी बोलले की नेमकी ही जी सुरक्षेची यंत्रणा आहे किंवा ही जी स्कॅनिंग मशीन आहे ती किती दिवसांपासून बंद आहे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की मागील अनेक दिवसांपासून ही जी स्कॅनिंग मशीन आहे ती बंद होती. त्यामुळेच आत्ता पोलिसांनी जी सांगितलेली माहिती होती की मागील दोन दिवसांपासून ही स्कॅनिंग मशीन बंद आहे, तर ती कुठेतरी सत्य आहे की नाही हेच मी तपासून पाहिलेलं होतं. तर इथल्या फोटोग्राफरचं म्हणणं होतं की मागील अनेक दिवसांपासून ही स्कॅनिंग मशीन बंदच आहे. त्यामुळेच इथे जे पोलीस आहेत त्यांनी जी सुरक्षा आहे, पोलिसांची सुरक्षा आहे, तर ते जे पर्यटक या भागात फिरायला येतात तर स्वतः हाताने त्यांच्या बॅग्स हे जे तपासून आहेत, तपासून पाहत आहेत. मी जेव्हा स्वतः या ठिकाणी प्रवेश केला तेव्हा माझीसुद्धा बॅग अशाच पद्धतीनं तपासण्यात आलेली होती. त्यामुळेच सुरक्षिततेचा जो मुद्दा आहे तो कुठेतरी ऐरणीवर आलेला आहे. खरं तर मुंबईचं प्रवेशद्वार म्हणून गेटवे ऑफ इंडियाची ओळख आहे आणि याच्या आधीसुद्धा याच गेटवे ऑफ इंडियाच्या प्रवेशद्वारातून जे दहशतवादी आहेत ते मुंबईमध्ये आलेले होते आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावर मुंबईचं नुकसान केलेलं होतं, जे आजही मुंबईकर आणि संपूर्ण भारतवासी विसरू शकणार नाही आहेत. आणि ही घटना एवढी महत्त्वाची आणि मोठी असताना अत्यंत महत्त्वाचं ठिकाण असलेलं gateway of इंडिया याच आणि याच गेटवे ऑफ इंडियाची जी सुरक्षा आहे तिच्यामध्ये जो हलगर्जीपणा आलेला आहे तो कुठेतरी चिंताजनक आहे. ती बाब अत्यंत गंभीरपणे प्रशासनानं घेण्याची गरज आहे, कारण याच gateway of इंडिया या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती जे पर्यटक आहेत, परदेशी नागरिक जे आहेत ते इथं फिरण्यासाठी आणि मुंबई पाहण्यासाठी, अथांग समुद्र पाहण्यासाठी येत असतात. त्यामुळेच आता नागरिकांच्या सुरक्षिततेचा जो मुद्दा आहे तो कुठेतरी ऐरणीवर आलेला आहे आणि ह्या ज्या स्कॅनिंग मशीन्स बंद आहेत त्यामुळे या सुरक्षिततेवर एक प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.